जामखेड तालुका सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय नाट्यछटा स्पर्धेमध्ये नगर येथील राजश्री प्रसाद भणगे हिनं प्रथम क्रमांक तर द्वितीय कालिका जावळे आणि तर तृतीय क्रमांक अनुष्का तंटक शिरूर घोडनदी यांनी पटकावलाय. जामखेड येथे सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या निमित्तानं बारा फेब्रुवारी ते एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय तालुकास्तरीय अशा भव्य दिव्य सार्वजनिक जयंतीचं आयोजन करण्यात आलं. नुकत्याच राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या आणि त्याच अनुषंगानं रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी शहरामध्ये लोकमान्य वाचनालय या ठिकाणी राज्यस्तरीय नाट्यछटा स्पर्धा जामखेड इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये बत्तीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, अवधूत पवार, शहाजी राळेभात, डॉक्टर प्रशांत गायकवाड, डॉक्टर भरत देवकर, प्रशांत राळेभात, दत्तात्रय सोले पाटील तसेच तात्याराम बांदल, महेश यादव, संभाजी राळेभात, संतोष सरसमकर सर, कुंडल राळेभात, अमित जाधव, अशोक शिंदे आदींसह मान्यवर मंडळी उपस्थित होती. राज्यस्तरीय नाट्यछटा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक राजश्री प्रसाद भणगे, द्वितीय क्रमांक कालिका नितीन जावळे आणि तृतीय क्रमांक ज्ञानेश्वरी निवृत्ती लोहार, चतुर्थ क्रमांक अनुष्का संजय तंटक, उत्तेजनार्थ क्रमांक श्रेया अशोक शिंदे आणि सादिया ताजोद्दीन शेख यांनी पटकावला आहे. स्पर्धेचे परीक्षक म्हणून नगर येथील देवीप्रसाद सोहनी यांनी काम पाहिले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश बोधले तसेच दीपक तुपेरे, संतोष सरसमकर तसेच रजनीकांत साखरे, जितेंद्र आढाव यांनी खास परिश्रम घेतले. याप्रसंगी सूत्रसंचालन संतोष सरसमकर सर यांनी केले तर आभार अवधूत पवार यांनी मानले आहेत.
तसं तर सरकारनं सुद्धा कर्ज माफ केलंय ना गं. अरे पण मी त्या आधीच कर्ज भरून मोकळा झालो. खाऊन पिऊन सुखी हाय बघ दत्ता. अरे त्या किसनाचं सरपंच पद गेलं म्हण. हो, कारण त्याला तीन पोरं आहेत ना. अरे मग पोरं किती पाहिजे ते बी सरकारनंच ठरवायचं की काय? ते बघ शिवा आला, शिवा आला. अरे अरे शिवा, लयच मंगळ झालाय की रे तू. काय रे शिवा, कुठेस तू हल्ली? दिसत नाहीस, बोलत नाहीस. अरे शिवा, कांदा नेला का सोलापूरला तुझ्यावाला? अरे शिवा बोल ना. अरे राब राब राबलो शेतात, कर्ज काढून.
धनीच लक केलं, बायकोचं बाळंतपण केलं, म्हाताऱ्याची औषध केली आणि आणि म्हणलं कांद्याची पट्टी आल्यावर सावकाराकडे कर्ज भरावं. पर पर पट्टी आली फक्त शंभर रुपये. शांत हो शिवा, शांत हो. अरे कसा शांत होऊ? सावकाराला काय देऊ, पोटाला काय खाऊ, बायकोचं बाळंतपण कसं करू? हे बघ शिवा. दत्त दत्ता, मला तुझ्या दुकानातलं इंड्रीन पाहिजे कापसावर फवारायला. चल बर. याचे घेऊन तू काय करणार आहेस हे मला समजतच नाही, पण असो, तुला पाहिजेच आहे तर चल मग. अरे शिवा, काय करतो र? अरे शिवा, अशा जीवाला वैतागू न ग. काय करू मी आता? धनी, अव धनी. अण्णा, ताराबाईंनी घाबरू नका. शिवा मरणार नाही. थोड्या वेळ बेशुद्ध पडल पण मरणार नाही, कारण मी त्याला इंड्रिन म्हणून धोत्राच्या फुलाचा रस दिलाय. धनी उठा, असा अघोरी विचार करू नका. हो हो शिवा, असा टोकाचा विचार करून चालणार नाही. आज या कर्जापायी तू मरशील, पण उद्या तुझ्या बायका पोरांचं काय? धनी, असं उघड्यावर टाकू नका हो. अहो दत्ता भाऊजी, तुमच्यामुळंच माझ्या धनाचं प्राण वाचलं. अरे शिवा मर्दा, बहात्तर साली असाच मोठा दुष्काळ पडला होता, पर आम्ही भेलो नाही. जनावराचं अन्न आम्ही खाल्लं. अरे शिवा, एवढा आत्मविश्वास निर्माण कर की या इंड्रेनपेक्षा जहाल औषधी तुझ्या पण खरमणात पचलं पाहिजे. आम्ही दोघं मिळून कबाड कष्ट करू, मातीत सोनं पिकू, विकेल तेच पिकू, पण आत्महत्या करून इतरांच्या जीवीला घोर नाही हो लावणार. तेव्हा आम्हाला सरकारच्या सरकारच्या अनुदानाच्या भिकेची सुद्धा गरज नाही. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.